नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात वीस मोठ्या घोषणा, उद्यापासून सर्वांसाठी खुशखबर. सात नोव्हेंबर शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या कथित जमीन व्यवहार प्रकरणाची दखल घेतली आहे. त्यांनी महसूल विभाग, I G R आणि लँड रेकॉर्ड विभागाकडून सर्व कागदपत्रे आणि सविस्तर माहिती मागवली असून प्राथमिक चौकशीचे आदेश दिले आहेत. या संदर्भात फडणवीस म्हणाले की, या प्रकरणात समोर आलेले मुद्दे गंभीर आहेत, त्यामुळे योग्य ती चौकशी होईल आणि जर कुठे अनियमितता आढळली तर अतिशय कडक कारवाई केली जाईल. तसेच उपमुख्यमंत्री अशा प्रकारच्या कोणत्याही गैरप्रकाराला पाठीशी घालतील असे मला वाटत नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या वक्तव्यामुळे पार्थ पवारांच्या व्यवहारावरून सुरू असलेल्या राजकीय वादाला नवे वळण मिळाले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबई भाजपच्या वतीने आजपासून मुंबईच्या सहा जिल्ह्यात बहीण लाडकी भाऊबीज देवाभाऊंची हे महिला सशक्तीकरणाचे कार्यक्रम होणार आहेत. या कार्यक्रमांमध्ये प्रसिद्ध गायिका वैशाली सामंत यांच्या गाण्यांचा कार्यक्रम होणार असून त्यानंतर जिल्ह्याचे मातृशक्ती मेळावे होणार आहेत. त्याबरोबरच वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने शुक्रवारी मुंबईतील सहा ठिकाणी वंदे मातरमचे गायन होणार आहे, अशी माहिती भाजपचे मुंबई अध्यक्ष व आमदार अमित साटम यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ऐन निवडणुकीच्या तोंडावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार जमीन घोटाळ्याच्या भोवऱ्यात अडकल्याची चर्चा राजकीय गोटात जोरदार सुरू आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी पार्थ पवार यांच्यावर अठराशे कोटींची जमीन केवळ तीनशे कोटींमध्ये घेतली, तसंच यासाठी स्टॅम्प ड्युटी म्हणून केवळ पाचशे रुपये मोजल्याचा आरोप केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. त्यांच्या या आरोपाला पार्थ पवार यांनी एका वाक्यात उत्तर दिले आहे. पार्थ पवार यांच्याकडून माध्यमांना आपण कोणताही चुकीचं काम अथवा घोटाळा केला नसल्याची फोनवरून प्रतिक्रिया देण्यात आली आहे. अधिकची माहिती देण्यास मात्र पार्थ पवार यांच्याकडून नकार देण्यात आला आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य पोलीस दलात तपास अधिकाऱ्यांची कमतरता असून शेकडो प्रकरणे तपासी अधिकारी नसल्यामुळे प्रलंबित पडले आहेत. मात्र त्यावर तोडगा म्हणून पोलीस दलात पदवीधर आणि सेवेत किमान सात वर्ष पूर्ण झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना तपासाचे अधिकार देण्यात येणार आहेत. त्यासाठी पोलीस महासंचालक कार्यालयाकडून चार आठवड्यांचे प्रशिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. सध्या राज्यात गुन्हेगारी वाढत असून गुन्हे दाखल होण्याचे प्रमाण वाढले आहे. गुन्हे दाखल झाल्यानंतर सक्षम तपासी अधिकाऱ्यांना कागदपत्रे तपासासाठी द्यावे लागतात. नियमानुसार गंभीर गुन्ह्यांचा तपास पोलीस उपनिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांपासून ते सहाय्यक पोलीस आयुक्तांपर्यंत देते देता येते. मात्र पोलीस शिपाई दर्जाच्या कोणत्याही कर्मचाऱ्यांना कोणत्याही गुन्ह्याचा तपास करण्याचा अधिकार नसतो. बहुधा पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक निरीक्षक आणि पोलीस निरीक्षक यांच्याकडे तपास दिल्या जातात. परंतु राज्यभरात पोलीस अधीक्षकांची कमतरता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशातील शेतकऱ्यांसाठी मोठी आणि महत्त्वाची बातमी. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी सहा हजार रुपये आर्थिक मदत म्हणून तीन हप्त्यांमध्ये पाठवले जातात. यंदाच्या हप्त्याबाबत अनेक शेतकऱ्यांच्या मनात शंका आहे, कारण त्यांचा हप्ता मिळणाऱ्या लाभार्थ्यांच्या यादीतून नाव गायब झाले आहे. जर तुमच्या बाबतीतही असे झाले असेल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. वृत्तानुसार केंद्र सरकार नोव्हेंबरच्या पहिल्या दोन आठवड्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता म्हणून दोन हजार रुपये ट्रान्सफर करू शकते. मात्र सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. यावेळी देखील हप्त्याचे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवले जातील. परंतु पैसे ट्रान्सफर करण्यापूर्वी सरकार राज्यांकडून आलेल्या माहितीची कसून तपासणी करते. जर तुमची माहिती अपूर्ण असेल किंवा त्यात काही चूक असेल तर तुमचे नाव लाभार्थी यादीतून वगळले जाऊ शकते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्यावर जमीन गैरव्यवहाराचा आरोप असून त्यांनी कोरेगाव पार्कमधील अठराशे चार कोटी बाजारभाव असलेली जमीन केवळ तीनशे कोटींना विकत घेतल्याचा आरोप ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी केला आहे. मोठ्या प्रमाणावर बनवाबनवी झाली आहे. ही जमीन महार वतनाची आहे आणि अशा जमिनीच्या खरेदीसाठी महसूल आयुक्तांची परवानगी आवश्यक असते. मात्र या व्यवहारात अशी कोणतीही परवानगी घेतल्याचे दिसत नाही. त्यामुळे हा व्यवहार बेकायदा असल्याचे स्पष्ट होत असून तो तात्काळ रद्द केला पाहिजे, अशी मागणी खडसे यांनी केली आहे. खडसे यांनी आणखी गंभीर आरोप करताना सांगितले की, या कंपनीचे भागभांडवल केवळ एक लाख रुपये आहे. मग तीनशे कोटी रुपयांची जमीन खरेदी करण्यासाठी इतका मोठा निधी आला कुठून? कोणत्या खात्यातून पैसे दिले गेले आणि हे पैसे कोणाच्या खात्यात जमा झाले, हे तपासणं आवश्यक आहे. दुसरं असं आहे, जी स्टॅम्प ड्युटी माफ केलेली आहे ती करताना जी कागदपत्र दिली आहेत ती कागदपत्रच बनावट आहेत. या ठिकाणी महसूल आयुक्तांची परवानगी घेतलेली दिसत नाही. त्यामुळे सरकारने हा व्यवहार तात्काळ रद्द करावा आणि संबंधित अधिकाऱ्यांवर तसेच जबाबदार व्यक्तींवर फौजदारी कारवाई करावी, असं एकनाथ खडसे म्हणाले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार यांच्या Amedia holdings L L P नावाच्या कंपनीने अठराशे चार कोटींची महार वतनाची जमीन तीनशे कोटीला घेतली असल्याची माहिती समोर आली आहे. जमीन घोटाळ्याचे प्रकरण उघडकीस आल्यानंतर खळबळ उडाली आहे. या मुद्द्यावरून आता विरोधकांनी पुराव्यासहित आरोप करण्यास सुरुवात केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी या घोटाळ्याचे पुरावे सुद्धा सादर केले आहेत. अशातच आता याच मुद्द्यावरून काँग्रेसचे विधानसभेतील गटनेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा अजित पवार, पार्थ पवार यांच्यावर निशाणा साधला आहे. तर आता ईडी, सीबीआय झोपले आहेत का, असा सवालही त्यांनी विचारला आहे. नागपूर येथे प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना वडेट्टीवारांनी संवाद साधला तेव्हा ते बोलत होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांचा योग्य दर मिळावा यासाठी अखेर जिल्ह्यातील हमीभाव खरेदी केंद्रांना सुरुवात होत आहे. मूग, उडीद आणि सोयाबीन या पिकांच्या खरेदीसाठी बुलढाणा, मेहकर, लोणार, संग्रामपूर, शेगाव आणि चिखली या ठिकाणी केंद्रे सुरू करण्यात येत आहेत. या खरेदी प्रक्रियेला तीस नोव्हेंबरपासून नोंदणी सुरू होणार असून शेतकऱ्यांना यंदा हंगामात दिलासा मिळणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात सहा केंद्रांना प्रारंभ. राज्य शासनाच्या आधारभूत किंमत योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामासाठी या केंद्रांना सुरुवात होणार आहे. जिल्हा पणन अधिकारी एस डी गावंडे यांनी सांगितले की, शेतकऱ्यांना त्यांच्या जवळच्या ठिकाणी नोंदणी करता यावी यासाठी सर्व आवश्यक सुविधा पुरविल्या जा पुरविण्यात आल्या आहेत. मात्र या केंद्रांना उशिराने प्रारंभ झाल्याने शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात नाराजी व्यक्त होती. आता केंद्र सुरू झाल्याने योग्य दराने विक्रीची संधी उपलब्ध झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल संध्याकाळी त्यांच्या दक्षिण पश्चिम मतदारसंघातील दिवाळी मिलन कार्यक्रमात सहभागी झाले होते. गेल्यावेळी मनपामध्ये भाजपचे एकशे आठ नगरसेवक निवडून आले होते. यंदा त्यापेक्षा अधिक जागा जिंकण्याचे फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना लक्ष्य दिले. पुढील वर्षी होणारी नागपूर विभाग पदवीधराची जागा परत मिळविण्याचा निर्धार यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे..